DBA समूह आणि द्रावणी भीमनगर युवतींच्या वतीने तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची 127वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदरील जयंती सोहळा हा परंडा येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाला. यावेळी DBA समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद घेंडे, कुमारी किरण बनसोडे, कुमारी निशा बनसोडे, कुमारी नेहा बनसोडे, कुमारी ऋतुजा बनसोडे यांच्या हस्ते त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप धूप प्रज्वलन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सकाळी द्रावणी भीमनगर युवतींच्या वतीने ग्रामीण रुग्णालय परंडा येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. तसेच परंडा शहरात त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेची प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला मिलिंद बनसोडे, छगन चौधरी, राज बनसोडे, साहिल बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे, लखन बनसोडे, प्रशांत बनसोडे, शुभम बनसोडे, कुंदन बनसोडे, पायल बनसोडे, भूमी बनसोडे, अपेक्षा बनसोडे, परी बनसोडे, प्रज्ञा बनसोडे, किरण बनसोडे, प्रतिका बनसोडे, आरती बनसोडे, संगीता बनसोडे, संगीता थोरात, सुजाता साळवे, आदित्य भोसले, राज काटवटे यांच्यासह परंडा शहरातील बौद्ध उपासक उपासिका, ज्येष्ठ नागरिक व मुली, महिला भगिनीची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. DBA news चॅनलसाठी सत्यवान चौतमहाल, तालुका प्रतिनिधी, परंडा, जिल्हा धाराशिव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा पंचम प्रणाम व तुम्हा सर्वांना जय भीम.
जय भीम.
आज 7 फेब्रुवारी 1898 रोजी माता रमाई यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म वनंद या गावी झाला. अवघ्या 9व्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी विवाह झाला. त्या खूप गरीब होत्या. त्यांनी बाबासाहेबांना शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवले. शिक्षणाचे फीस खूप होती, म्हणून त्यांनी शेण गवऱ्या थापून त्यांनी पैसे गोळा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी पैसे पाठवले व पैसे कमी पडले म्हणून त्यांनी सोन्याच्या बांगड्या विकून विकून त्यांनी पैसे दिले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले, म्हणून आपल्याला हा सन्मान मिळाला. म्हणूनच सन्मानाने जगायचं आणि सन्मानाने वागायचं. म्हणूनच सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार घेतले तरी, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय भीम.